नेरुळ येथील सारसोळे गावातील मच्छीमार बांधवांच्या व स्थानिक नागरिकांच्या प्रतीक्षेला आज अखेर पूर्णविराम मिळाला आमदार मंदाताई मात्रे यांच्या विशेष प्रयत्नातून व आमदार निधी अंतर्गत मच्छी मार्केटचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला या लोकार्पण सोहळ्यामुळे स्थानिक मच्छीमार बांधवांची गुणवत्ता व विकासाची दर्जा सुधारली जाईल अशी खात्री आमदार मंदाताई मात्रे यांनी दिली हा लोकार्पण सोहळा माजी नगरसेवक तथा परिवहन समिती सदस्य काशीनाथ पाटील आणि आमदार व विश्वास शुभ हस्ते लोकार्पण सोहळ्या प्रसंगी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील व भाजपाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सहकारी सारसोळे गावातील स्थानिक नागरिक महिला वर्ग मच्छीमार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आज सारसोळ्या गावामध्ये जवळ जवळ पंचाहत्तर लाखाचं मच्छीमार मार्केट आमचे ज्येष्ठ नगरसेवक आशिनाथदादा पाटील यांच्या शुभास्ते इथे करण्यात आलेल्या आहे त्याचप्रमाणे आपण सर्व बघितलं सगळं साळसोळा ग्रामस्थ नगरसेवक आजीमाजी सर्व उपस्थित आहेत आरोप करणारे आरोप करत राहतात निंदकाचे घर असावे शेजारी तेव्हाच माणूस सुधारतो ही पालिकेची वास्तू आहे आमदार निधी देण्याचं काम मी केलेलं आहे माझी भूमिका एवढीच आहे की जिथे जिथे विकास कामं राहिलेली आहेत वीस वीस वर्ष त्या विकास कामाला एक लोकप्रतिनिधी म्हणून फंड देण्याचं काम माझ आहे आणि मी दिलेलं आहे बाकीच्या प्रक्रिया या महानगरपालिकेने करायच्या असतात त्यांचे इंजिनियर आर्किटेक्ट मला आता कळलं ओसी हो, सी सी तर त्यांच्याकडे ते कामकाज चालू आहे होईल नव्या अनेक अनेक गावामध्ये इमारती अनेक लोकप्रतिनिधींच्या इमारती त्यांना सीसी नाही ओसी नाही त्या का पाडल्या नाही त्यांच्यासाठी आवाज का उठवला नाही या गोर गरीब महिला या मच्छीमार महिला या वंचित महिला यांचं एखादी वास्तू जर बनत असेल तिथे येऊन वर्षभर खो घालणं वास्तू होऊन न देणं वास्तूतल्या महिलांमध्ये भांडणं लावून देण एक एक जणी तीन तीन गाळे घ्या कार्यक्रम न होऊन देणं आणि ओ सी सी विषय काढणं आज या कुठेच गावामध्ये इतक्या वस्तू निर्माण झालेल्या आहेत किती वास्तूच्या ओसीसीसी आहेत किती वास्तूंमध्ये कार्यक्रम चालू आहे किती वास्तू बंद आहेत हा बंद वास्तूचा पैसा कोणाचा आहे नव्या मुंबईच्या लोकांचा आहे जनतेचा आहे आपल्याला कमिशन मिळावं आपलं नाव व्हावं त्यासाठी लोकांचा पैसा वापरून अनेक इथे इमारती उभा केलेल्या आहेत त्या इमारतींचा जागा जाग घ्या त्या कोणी उभा केला का उभा केला कोणाला किती पैसे मिळाले का त्या इमारती अजून सुरू होत नाही आम्ही तर या महिला पावसात बसतात म्हणून हा लोकार्पण सोहळा त्यांना देण्याचं कार्य केलं आपण बघितलं गेल्या महिन्यात किती पाऊस होता या बिचारा पावसात म्हातारा बघिनी आमच्या तापाने पणपणल्या तरी बसत होत्या ऐकताना सांगितलं लोकार्पण करा तुम्ही अनेक इमारती बांधल्यात पण अजून लोकार्पण केलेला नाहीत त्या बिल्डिंग इमारती खराब व्हायला आल्या मग इमारती पंच्याहत्तर लाखाची खराब करायची का या लोकांना त्या सुविधा द्यायच्या नाही का ओसीसीसी होत राहील त्यातल्या येऊन राहायचं नाहीये करायचा आहे पण केवळ आणि केवळ हा इकडच्या लोकांचा विकास होऊ नये आणि झाला तर तो आपल्या माध्यमातून हवा आपल्याला त्याच कमिशन मिळावं आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळावं या हेतून ही इमारत आज उद्घाटन करताना बोमाबोम केली काही पत्रकारांना आताशी धरलं ओसीसीची पालिकेची इमारत पालिका त्याला देणारच ना त्याच्यात काय होणार आहे काय ड्रग्स सप्लाय होणार आहे त्याच्यात काय दारूचा गुत्ता चालणार आहे त्याच्यात काय चालणार आहे तर गरीब बायका आपल्या पोट भरणार आहे ज्यांचं सर्वस्व गेलं त्या नव्या मुंबईसाठी त्यांच्या जमिनी गेल्या शेती गेली मच्छीमारी संपुष्टात आली त्यांच्यासाठी छोटी वास्तू बांधली एवढं पोट दुकाण्याचं काही कारण नव्हतं हो असं मला सांगावच वाटत आपल्या माध्यमातून चोरी करून टाकले तलावावर इमारती बांधल्या यांनी इकडचे किती भूखंड विकले कोणी विकले माझ्याकडे आहे ना जेव्हा गाव प्रस्थापित केलं तर गावाला ना लोकांनी पुनर्वसन केलं का त्या गावाला मी निवडून आलं पुनर्वसन केलं एक रुपया पण एमआरडीसी ला न देता त्या कुठच्या गावाचं मी पुनर्वसन केलं त्यात सुद्धा काही आदिवासी लोकांचे प्लॉट ज्या लोकप्रतिनिधींनी घेतलेले आहेत त्यांना अजून सी जाऊन नावी करून देत नाही माझ्याकडे मागे एक जण आलेला ठाकूर होता आदिवासी ते आम्हाला जाऊन देत नाही आमच्या नावी करून देत नाही का तर त्यांच्या नावी झालं तर ते प्लॉट त्यांच्या जवळ जातील ना हे अशीच लोक आहेत तिथे मी ग्रामस्थांना सांगितलं दिवाळा गावामध्ये जशी एकजूट आहे जशी काम करून घेतली आता अजून गाळे बनणार आहे त्या बघिणी पावसात बसतात म्हणून सध्या त्यांची तात्पुरता व्यवस्था इथे आम्ही केलेली आहे कोण इथले लोकप्रतिनिधी चंगू मंगू आता एवढी नावं घेतली ना पुक्षत अजून किती नावं पाहिजे मी घाबरत नाही कोणाला मला एकच म्हणायचं आहे चांगल्या कामासाठी आज प्रॉलाय माझ्या पक्षाचा नाही आहे चांगल्या कामासाठी जणी मला पहिलं विचारलं माझ्या आजोबाचं नाव आहे काही ठेवाल का अजिबात चिंता करू नको माझ्यावर विश्वास ठेव त्याच्या आजोबाचं नाव न सांगता मी लावला दे मी ज्याला शब्द देते ती शब्दाची मी पक्की आहे पण ही वास्तू तोडून टाका चुकीचा दुरुपयोग केला पैशाचा ह्या वास्तूचा जर चुकीचा जर दुरुपयोग केला तर ती पालिका बघून घेईल पालिकेच्या अधिकारी आत जातील त्यांच्यावर कोर्ट कचर माझं काम काय निधी देणं ते मी दिलेलं आहे आता वाशी गावात सुद्धा आम्ही काम काढलेलं आहे आणि अनेक गावाची लोक येतात पण या स्थानिक राजकारणामुळे ही काम ले ले। का। पत्रा, पत्रा, आज राजू शिंदेच्या इथं समाज मंदिरचं काम गेलं एक वर्षापासून आम्ही काढलेलं आहे तिथं तर माझी नगरसेवक माझी नगरसेविका प्रत पोलिसात पत्र इथं पत्र वकिलाला पत्र कामच होऊन देत नाही आज वर्ष झालं त्या कामाची किंमत वाढली त्या माल मटेरियलची किंमत वाढली समाज मंदिर आहे पूर्वी होत कारण काय दिलं तर तिथे कुठे कार्यक्रम नव्हते अरे तिथे ते अरविंद नाईकची पालखी यायची स्वामी समर्थची तिथे राजू शिंदेचे महोत्सव चालायचे पोपट तिथे लग्न कार्य साखर पुढे चालतात ती वास्तू तोडल्यापासून माझ्या मागे तिकडच्या माझी नगरसेवक माझी नगरसेविका लागत आहे त्यांना पुरून उरून मी काम चालू केलेलं के आहे पण अधिकाऱ्यांकडे जायचं बसायचं ही पाय नाही पाहिजे आजचा पण प्रकार तोच आहे मला त्यांना एवढंच सांगणं आहे गावच्या विकासाच्या आड येऊ नका नंतर तुम्ही कसे नगरसेवक होता ते मी बघित नक्कीच आपल्या लाडक्या आमदार अंधताई म्हात्रे यांच्या माध्यमातून इथल्या ग्रामस्थांना त्यांचा प्रचंड फायदा आहे आज आपण सारसोई गावामध्ये आहोत सारसोळे गावामध्ये मच्छीमारी हा आमचा परंपरागत व्यवसाय आहे शिडकोनं त्या ठिकाणी शंभर टक्के जमिनी घेतल्यानंतर आमच्या अख्खे व्यवसायाचे जे साधन होते ते नष्ट केले आता राहिलेलं आमचं जे मच्छीमारीचा व्यवसाय आहे ते व्यवसाय आहे परंतु त्या व्यवसायासाठी लागणारी पूरक व्यवस्था नाही ती पूरक व्यवस्था या ठिकाणी मच्छी मार्केटच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध दे करून देण्याचं काम आपल्या कार्यसंघात आमदार नंदात्या म्हात्रे यांनी केलेलं आहे मच्छी मार्केट या ठिकाणी पूर्वीपासून होत परंतु ते पडीक अवस्थेत होत आमच्या भगिनी ज्या वेळेला त्या ठिकाणी मच्छीमारीचा धंदा करत असत त्या वेळेला त्यांना प्रचंड त्रासातून जावं लागत होत त्यांचा त्या ठिकाणी पाऊस पाऊस असेल चिखलामध्ये त्यांना धंदा करावा लागत होता अशा पद्धतीनं मच्छीमारी करणाऱ्या आणि मच्छी विकणाऱ्या आमच्या महिला भगिनींना प्रचंड त्रास होत होता आज आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून हा दूरदृष्टीकोन ठेवलेला आहे काय पलट केला प्रत्येक गावाचा पलट होईल तशा पद्धतीची जागा उपलब्ध असली पाहिजे आज या ठिकाणी हे जे मच्छी मार्केट आहे ते मच्छी मार्केट हे मंदिर आहे आणि ह्या मच्छी मार्केटच्या माध्यमातून त्यांची आताची नाही तर परंपरागत व्यवसाय आहेत पुढे देखील त्यांची जी पिढी आहे ती पिढी या व्यवसायाकडे वळेल जर मच्छी मार्केटच नसला मच्छी तेवढी मेहनतीनं मिळवल्यानंतर ते विकायची कुठे आज एवढी मोठी त्या ठिकाणी वसाहत स्थापन झाली तर वसाहतीसाठी लागणारी व्यवस्था ही यांच्या माध्यमातून होत आहे परंतु त्यांना त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था नव्हती आणि व्यवस्था तुटपुंजी होती आज बघा किती छान मच्छी मार्केट या ठिकाणी झालेलं आहे या मच्छी मार्केटच्या बरोबरच याच मच्छीमारांना त्या ठिकाणी जे आपलं लिंक रोड झालेला आहे त्याच्यामध्ये जे बाधित आपले मच्छीमारी होणार होते त्यांना तीन तीन साडेतीन लाख रुपये आपल्या आमदार मंदिर त्या मंत्र्यांच्या माध्यमातून मिळाले या सहा लाख या सारसोळ्या गावामध्ये शंभरच्या वर बाधितांना तेवढा त्या ठिकाणी लाभ मिळालेला आहे ही साधी गोष्ट नाही अनेक अशा पद्धतीचे ब्रिज झाले अनेक पद्धतीचे त्या ठिकाणी सरकार मार्फत त्या ठिकाणी झालेले वास्तू आहेत परंतु त्या वास्तूंच्या माध्यमातून बाधित झालेल्यांना त्या ठिकाणी कधी न्याय मिळाला नाही पण आपल्या लाडके आमदार मंदाताय म्हात्रे यांच्या माध्यमातून तो न्याय मिळालेला आहे मी आपल्या या माध्यमातून हे मच्छी मार्केट सारसोऱ्या गावाशी आपल्या लाडक्या आमदार मंदाताय म्हात्रे यांनी केलेलं आहे त्यांचा खूप खूप त्यांना धन्यवाद देतो त्यांचे आभार मान आज सारसोले ग्रामस्थांना मच्छी आहे ता कारण आज उन्हा पावसात प्रत्येक म्हणजे आता हिवाला असो या प्रत्येक गोष्टीला त्यांना सामोरं हो जावं लागतं इथं कचराकुंडी आहे या कचरा कुंडीचा कुंडी दुर्गुंड प्लस आता बात्तर लाखाची निधी दिली ताईनी या मार्केट मुलं एक सुसज्ज मार्केट आणि या मार्केट नंतर अजूनही मी त्यांनी मागणी केलेली आहे भविष्यात त्यांना लाईट बिल न भरण्यासाठी आता आपल्या केंद्र शासनाकडनं किंवा राज्य शासनाकडनं सोलर प्लॅन बसवून सोलर बसवून ती लाईट नेफत म्हणजे जेणेकरून उद्या भविष्यात बिल न भरले मच्छीमारांना बिल विक्रेत्यांना बिल न भरावा त्याच्यानंतर अजूनही त्याचं सोलर आली तर आपण एसी बसवू शकतो जसं गोवा इतर राज्यात एसी मच्छी मार्केट आहे तर एसी बसवल्याने मच्छी खराब नाही होणार आणि बर्फही कम ला कमी लागेल म्हणजे मच्छी विक्रेत्यांना बर्फात आहे तर खर्च पण कमी होईल आणि मच्छी चांगली राहील या तालिका मी मागणी केली हे बाजूला जे शौचालय होतं जागा अपुरी होती त्याच्यामुळे काही काही ग्रामस्थांना बरकावलंय त्या अपुऱ्या जागेच पण पूर्ण जागा म्हणजे शौचालय करून पुढे अजून बाजूलाच मच्छी मार्केट आता भूमिपूजन येणार आहेत आणि त्याला जोडून दुसरं जागे बनणार आहेत मी सारसले तुमच्या माध्यमातून सारस्याच्या मच्छी विक्रेत्यांना विनंती करतो तो लोकांचा कोणाचा याला ऐकू नका तुमची रोजी जर रोटी जाणार आहे तुम्ही जर दुसऱ्याचं ऐकून जर विरोध करत राहाल जे का ताई नाही बसणार का मनोज मी नाही बसणार त्यांनी तर कोण कार्यकर्ता बसणार तिथं तुमची रोजी रोट आणि जर दुसऱ्यांचा ऐकून तुम्ही जर वादविवाद कराल तुम्ही वाचता असेच पडून राहील नवीन देत असं किती वाजताय का महानगरपालिकेच्या मदत बनलेल्या आहेत त्या फक्त भूल कात पडलेल्या आहेत ग्रामस्थांना माहिती नसतं त्यांचा फक्त काय मच्छी आणणं मच्छी विक्री करणं घरी जाणं आराम करणं पुन्हा सकाळी मच्छी आणणं मच्छी विक्री करणं त्यांना बाहेरचं काय माहिती नाही पण त्यांना असं सांगितलं जातं का तुम्हाला तुमचं नुकसान होईल तुम्हाला जागा नाही तर ग्रामस्थांना मच्छी विक्री माझी विनंती आहे तर तुम्ही जे काय आहे त्याच्यानी स सर्वांनी निले जागा अपुरी असेल तर थोडे ऍडजस्ट करून सगळ्यांनी घ्या आणि सगळ्यांनाचा फायदा होईल कारण भविष्यात आता आपलं इथं रिडेव्हलपमेंट चालू आहे आज शेडकोच्या सोसायटी संपल्यानंतर साडेबारा टक्केवर डेव्हलपमेंट होणार आहे त्याच्यानंतर गावटनवर आहे गावटनवर झाल्यानंतर मच्छी मार्केटला जागा भविष्यात भेटणार नाही जे आहे ते आपण भविष्यात माले वाढवून करू शकतो पण जागा उपलब्ध करू शकत नाही म्हणून ग्रामस्थांना एवढी मोठी वास्तूता उभारून दिले याचा उपयोग करावा आणि मच्छी मार्केट साफ सु साफसुथरा ठेवा आणि जर काय अडचणी असेल तर महापालिकेच्या माध्यमातून आम्ही इथे आहोत आम्ही तुमच्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करू राजकीय स्वार्थासाठी ज्यांना काही करता नाही आला एवढ्या वर्षा आता हा मच्छी मार्केट पंधरा वर्ष पडत होता तसंच मच्छी मार्केट पंधरा वर्ष त्याच्यात इंद्र कचरा आमच्याकडे दोन फोटो आहेत जर पाहिजे असतील तर आम्ही महापालिकेला देतो ते तर करता आला नाही आणि केले त्याला विरोध कशाला आज अठरा गाले तयार आहेत अठरा अठरा गाल्यांमध्ये अठरा घरं चालतील आज अठरा घरांचा रोजगार आहे या भांडणांमुळे अठरा लोकांचा रोजगार भांडणं करतील दोन तीन लोक पण अठरा लोकांचा रोजगार जाणार याच्यातून तर मी जे वाद लावणार सांगतो त्याच्यापेक्षा तुम्ही अजून काहीतरी तिथे आणून द्या त्या सारस ग्रामाचे जे बाकी जे राहिलेले आहेत त्यांना तिथे बसवता येईल आपल्याला त्यांचा सर्वांचा आभार मानतो जे कोणी केलेलं ते आमदारांनी करून दाखवलेलं आहे आज तुम्ही बघत असाल मच्छी मार्केट पंच्याहत्तर हजारचा पंच्याहत्तर लाखाचा निधी मंदाबाई म्हाते यांच्या माध्यमातून झालाय आज आमच्या गावात खूप काही समस्या आहेत त्या देखील आम्ही काहींना मांडलेल्या आहेत आरोग्य केंद्र पाण्याची टाकी आमचे बँडवाले बिचारी उन्हा पावसा कुठलाही सण असेल कोणतेही पैसे न घेता आमच्या गावात वाजवतात आज त्यांना देखील आम्ही ताईंना सांगून त्यांना देखील आम्ही एक बँक त्याला सर्कलचा एक रूम बांधून द्यायला सांगितलेला ताईंना ताईच्या निधीतून आणि ताईंनी आता जो प्रश्न केला दवाखाने दवाखान्यामध्ये दवा तर आपल्याच लोकांना रोजगार मिळणार आहे आज जेटीमध्ये जवळ पण ताई बोललेले आहेत मच्छीवाल्यांना तिथे पण धंदा तुम्हाला करूया आणि ह्या मच्छी मार्केटचा एक फायदा झालेला आहे जे जुन्या आहेत त्यांना देखील फायदा आणि जे ताजे मच्छीवाले त्यांच्या समस्या जाणून ताई केलेलं बाजूला महापालिकेच्या माध्यमातून काहीच्या निधीतून म्हणून मी गुरुपौर्णिमेच्या निमित्त बंदराई यांचे आभार मानतो आणि जे कोणी आपले सहकार्य आहेत त्यांना घेऊन मी चालणार आहे आणि वारंवार मच्छी मार्केटचे मी देखील ताईला प्रस्ताव केलेला आहे आणि ताईने आमच्या शब्दाचा मान दिला आणि तर ते मेहनत आम्ही घेतली जे आमदार टाईम ला बनवण्याची दिवस रात्र आम्ही झोपले पण हा टाईमची इच्छा मी पूर्ण केलेली आहे आणि त्यांनी आज विजयचं झेंडा बदलाय आज मी बॅनर लावलेले आहेत त्याच्या देखील लोकांनी विरोध केलेला आहे आज टाईमला मंत्री बद नाही पण माझ्या माध्यमातून काही आमचे मंत्री आहेत म्हणून त्यांना मी मंत्र्यांची गाडी गिफ्ट देणार आहोत हे तुमचं सहकार्य आणि काहीचं सहकार्य आहे सारस ग्रामस्थांच्या तुमचे सर्वांचा आभार टाईमचे देखील आभार आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब बेल आयकॉनला प्रेस करा लाईक Comment and share